नमस्कार, सानीकलारंग, मी नीना बेगमपुरे, तुमचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत. बरेच जण आपण आजूबाजूला बघतो तेव्हा आपलं दुःख किती इतरांपेक्षा मोठं आहे असं अगदी मीठ मसाला लावून सांगणारीच लोकं जास्त भेटतात. आणि मला असं होतं, मला तसं होतं, म्हणजे पुरुषांमध्ये पण असतं, बायकांमध्ये पण असतं. आणि आपलंच दुःख मोठं, बघा बाकीच्यांना काही नाही आहे असं नसतं. बाकीच्यांना पण सगळ्यांना देवाने सुख आणि दुःख दोन्ही दिलेलं आहे. फक्त त्या जे हसतमुखाने वावरतात त्यांना आपलं दुःखावर कशी मात करायची ही कला अवगत झालेली असते, म्हणून ते हसतमुखाने समाजात वावरत असतात. काही लोक अगदी म्हणतात, म्हणजे मी म्हणत नाही की दुःख सांगू नाही, पण काही लोक मात्र तुमचं ऐकून घेतील आणि मागे खिल्ली उडवतात. तर असं होऊ नये म्हणून तुमचं दुःख जी अगदी तुमची जिवलग व्यक्ती आहे, ज्याचा तुमच्यावर विश्वास आहे, त्याला सांगावं. अगदी आपलं मन मोकळं केल्याने आपल्या मनावरचा भार कमी होतो, पण चार चौघात आपलं दुःख सारखं उगाळत बसायचं नाही. अशा व्यक्तींचं काय होतं माहिती आहे का, एक तर खिल्ली तर उडवल्याच जातं किंवा ती व्यक्ती समोर आली की त्या व्यक्तीला लोकं टाळतात. कारण आज इतका आजूबाजूला आयुष्यात ताण आहे की अजून लोकांचे ताण आपण घ्यायचं हे नाही सगळ्यांना पचनी पडत. तेव्हा शक्यतो आपलं दुःख आपल्याजवळ ठेवा आणि म्हटलं ना की सांगा, आपल्या जीवलगांना सांगा, पण चार चौघात नका त्याचं म्हणजे प्रदर्शन करू. एक गोष्ट सांगते की एक व्यक्ती होती आणि ती सतत म्हणजे म्हणायची की मला खूप असं दुःख आहे, मला तसं दुःख आहे, माझा पगार होत नाही, माझी मुलं नीट शिकत नाही, मला रात्री झोप नाही, मला आजार माझं असं आहे, मला झोप होत नाही, आज माझं जेवणच चांगलं नाही. अशा छोट्या छोट्या गोष्टींवर कुरकुरत राहायची आणि त्याचं मोठं दुःख आहे असं ते प्रदर्शन करायची. आणि या सगळ्या दुःखाचं ती व्यक्ती देवाला टोचणी करायची की देव मला सुखच देत नाही, बाकीच्या सगळ्या जगात सगळे लोक सुखी आहे आणि मी एकटाच मात्र दुःखी आहे. तेव्हा सतत टोचणी देवाला दिल्यावर देव त्या माणसाच्या स्वप्नात येतो आणि देव म्हणतो की अच्छा, तुला खूप दुःख आहे का, तू असं कर, मी त्याच्यावर तुला छान उपाय सांगतो. तू काय कर, एका कागदावर लिहून काढ तुझे दिवसभरातले दुःख काय आहेत ते.
आणि त्या कागदाची छान घडी कर आणि तो कागद ते एका कापडात ठेवू, त्या कापडाची छान अशी पुरचुंडी बांध आणि एक त्या ह्याच्यात असं एक ठराविक ठिकाण सांगतो, त्या ठराविक ठिकाणी एक झाड आहे, त्या झाडावर ती पुरचुंडी बांधून ये, म्हणजे आयुष्यातले सगळे दुःख तुझे निघून जातील. त्या माणसाला खूप आनंद होतो, अगदी स्वप्नात सुद्धा त्याला आनंद होतो. आणि पण देव त्याला एक अट घालतो, तुझी दुःखाची हे मोठी आहे ना यादी, मोठी आहे ना लिस्ट मोठी आहे ना, तर तू फक्त असं करायचं की येताना मात्र त्या झाडावरची एक पुरचुंडी घेऊन यायची, म्हणजे एक तुला कळेल की काय असतं जगामध्ये, दुःख म्हणजे काय. हा माणूस जागा होतो, पण तो म्हणतो की नाही, देवाने मला दृष्टांत दिलाय बहुतेक. तर तो त्याच्या दुःखाची यादी करायला सुरुवात करतो की आज सकाळपासून मला रात्री मला छान झोप आलीच नाही, आजचा चहाच बरोबर नव्हता, ब्रेकफास्टमध्ये सुद्धा मीठ कमी होतं, जेवणसुद्धा बेचव होतो, आज मला त्याच्यामुळे अपचन झालं, मी संध्याकाळी बाहेर पडायला गेलो तेव्हा माझा पाय थोडासा अडखळला, मला ठेस लागता लागता मी सावरलो, अशी तो यादी करतो. आणि हे सगळं माझ्याच नशिबी का, मला अगदी माझी साधी चहाची अपेक्षा असते, चांगला चहा घरात मिळावा, ते सुद्धा मिळू नये म्हणून तो दुःखी होतो. आणि अशी मोठी त्याची यादी तयार होते. यादीमध्ये त्याची ती सगळे दुःख तो लिहितो आणि खरं खरं त्याची तो घडी घालतो आणि एका कापडामध्ये बांधतो. कापडामध्ये बांधून तो खरखरच त्या देवानी सांगितलेल्या ठिकाणी जातो आणि त्या झाडावर बघितलं तर खरोखरच त्या झाडावर काही अशा पुरचुंड्या बांधलेल्या असतात. तो म्हणतो की आजपासून मी आता ही पुरचुंडी इथे बांधली की माझं सगळं आयुष्य सुखी होणार, म्हणून तो तिथे आपली पुरचुंडी बांधतो. पण एकदम त्याला निघताना लक्षात येतं, अरे देवाने तर आपल्याला एक अट घातली आहे की तू तिथली एक पुरचुंडी मात्र घेऊन यायची. त्यातल्या त्यात तो बघतो की ही छोटी आहे बरं का पुरचुंडी, तर आपण ती घेऊन जाऊया. तो त्या पुरचुंडीला हात लावतो तेव्हा त्याच्या लक्षात तर नको रे बाबा, यामध्ये तर असं लिहिलं असेल तर की खूप मोठा गंभीर आजार आहे आणि तो आजार जर मला झाला तर नको बाबा ही पुरचुंडी. दुसरी अजून एक छोटी पुरचुंडी असते, त्याला तो हात लावतो. त्या पुरचुंडीत त्याला असं वाटतं, अरे बापरे, या पुरचुंडीत जर दुःख असेल की त्या व्यक्तीला खूप आर्थिक नुकसान झालेलं आहे, आणि माझं जर तसंच आर्थिक नुकसान, त्या माणसाचं दुःख माझ्यावर आलं तर नको रे बाबा, असलं काही नको. म्हणून तो दुसऱ्या पुरचुंडीला हात लावता लावतो तो थांबतो. तिसऱ्या पुरचुंडीला हात लावतो, ती तर अगदी छोटीशी असते. म्हणजे तो म्हणतो अरे अरे ह्याच्यामध्ये अगदी कमी दुःख असणार आहे, काय एखादा शब्द किंवा एखादं वाक्य लिहिलं असतं, लिहिलेलं असेल असा त्याचा अंदाज असतो. म्हणून तो त्या पुरचुंडीला हात लावायला जातो. तेव्हा त्याला एकदम असं जाणवतं की समजा ह्याच्यात लिहिलं असेल तर की एखादी माझी जिवलग व्यक्ती किंवा माझ्या कुटुंबातील एखादी व्यक्ती ती देवाघरी गेली, अरे बाप रे केवढं मोठं हे दुःख आहे. तो मग काय करतो की अरे या दुःखासमोर माझं काहीच नाही, म्हणून ती जी स्वतःची पुरचुंडी असतो तीच काढतो आणि आपल्या घरी घेऊन येतो. आणि त्याच्या एकदम लक्षात येतं की अरे आपलं दुःख हे खूप कमी आहे, जगामध्ये अनेक प्रकारचे दुःख आहे. माझ्या गोष्टीचं तात्पर्य तुमच्या लक्षात आलंच असेल की जेव्हा आपण इतरांकडे बघतो तेव्हा, आणि असे कितीतरी व्यंग असलेले लोक आहे की त्यांनी आपल्या व्यंगावर मात करून त्यांनी खूप प्रसिद्धी मिळवलेली आहे, तेव्हा आपल्या दुःखाचं प्रदर्शन करू नका. हे म्हणतात ना, एक छोटीशी विनंती म्हणा की आपल्या दुःखाचं प्रदर्शन करू नका, आपल्या जीवलगांबरोबरच व्यक्त व्हा आणि कायम कायम आनंदी राहा, सुखी राहा, या माझ्या शुभेच्छा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मनापासून, अगदी मनापासून धन्यवाद. हा.